श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? मस्त मजेत ना? I hope so मस्त असाल, मजेत असाल. तर आता सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात झालेली आहे, म्हणजे सकाळची बरं का. तर म्हटलं आता चला, भाजी करत होते तोपर्यंत म्हटलं ब्लॉग शूट करावा आणि तेवढंच दिवसभराच्या ब्लॉगिंगला सुरुवात होते. सकाळ सकाळ शूट केलं ना, म्हणजे दिवसभराच्या जेवढ्या काही छोट्या मोठ्या शूट करता येतील अशा घडामोडी शूट करता येतात आणि एकदा विसरून गेले की विसरूनच जाते, असं होतं माझ्या बाबतीत. त्यामुळे लवकर शक्य होईल तितक्या लवकर शूट करण्याचा प्रयत्न करत असते. तर इथे सकाळ सकाळ लवकर स्वयंपाक बनवायचं कारण असं की कारभाऱ्यांना जायचं होतं ड्युटीवरती, जेणेकरून टिफिन पण न्यायचं होतं. त्यासाठी पहिली भेंडीची भाजी वगैरे करून घेतली आणि भेंडीची भाजी केल्यानंतर चपात्या करून घेतल्या. तर मस्त अशा चपात्या, भेंडीची भाजी पण एवढ्या दोन्हीवरती कुठे भागत असतं का? मग परत अजून कढी केली आणि भात केला, म्हणजे चार गोष्टी झाल्या. कारण म्हटलं कारभारी यातली एखादी भाजी इथं खातील आणि टिफिनला वेगळं नेतील असं डोक्यात होतं. त्या हिशोबाने दोन भाज्या केल्या, चपाती केली, भात केला आणि सगळा स्वयंपाक वगैरे सकाळचा लवकर आवरून घेतला. आणि अलीकडे असं तीन ऋतू एवढे मिक्स झालेत ना, उन्हाळा आहे, पावसाळा आहे आणि हिवाळा आहे, कोणत्याच ऋतूची कमी अजिबात भासत नाही बरं का. असं वातावरण सध्याला सगळीकडे बनलेलं आहे. कारण की थंडी पण वाजते, पाऊस पण असतोय आणि ऊन पण, उन्हाळ्याने गरम पण होतं आहे. नेमकं आता सकाळ सकाळी इथे इतका सकाळ असूनसुद्धा इतकं गरम होत होतं ना, अख्खं घामाघूम होतं बरं का. स्वयंपाक करताना खूप अवघड होऊन जातो उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शक्यतो, कारण गरमी खूप असते. कधी एकदाचं होईल असं होतं आणि पूर्ण गॅससमोर उभं राहून पूर्ण अंग घाम घाम होऊन जातो बरं का. आज काय विषय झाला काय माहिती, आज माझं मन नव्हतं की काही काय माहिती, चपात्याच फुगत नव्हत्या. खूप ट्राय केलं बरं का, पण काय होतं, मन चलबिचल असलं ना पुढे दुसऱ्या गोष्टींकडे की मग असं होऊन जातं बरं का. मग जेवणात मन, त्यामुळे जेवण करताना नक्की पॉझिटिव्हिटी ठेवायची हे तर आता समजलेलं आहे आणि तेच आता इथून पुढे पण ट्राय करायचं की जेवढं शक्य होईल पॉझिटिव्ह राहण्याचा स्वयंपाक बनवताना तेवढं पॉझिटिव्ह राहायचं. विषय असा होता की कारभाऱ्यांना म्हटलं होतं इकडे फॅन लावून द्या, तर कारभाऱ्यांनी नाही लावून दिला. त्याच्यामुळे त्याच्यावरून थोडीशी चिडचिड होती मनात आणि त्यामुळे हे असं राग निघत होता बरं. आणि त्यानंतर बघा आजच्या ब्लॉगमध्ये सकाळचा स्वयंपाक वगैरे शूट केलेला आहे. I hope so तुम्ही ब्लॉग एन्जॉय करत असताल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लस कमेंट करा, कारण तुम्ही ज्या कमेंट करता त्याने मोटिवेशन भेटतं आणि फीडबॅक भेटतं. खरंच अप्रिशिएट वाटतं बरं का तुम्ही अशा कमेंट वगैरे केल्या ना की बाबा आपण करतोय ते कोणाला तरी पटतंय किंवा कोणीतरी त्यापासून त्याचं काय म्हणतात एंटरटेनमेंट होते असं वाटतं. त्यामुळे नक्कीच मोटिवेशन तर नक्कीच भेटतं बरं का कमेंट केल्यावर. त्यामुळे नक्कीच चांगल्या कमेंट करा, कशा पण करा, पण कमेंट करा. आणि त्यानंतर बघा इथे किती घामाघूम झालेली आहे आणि त्यानेच असं स्वयंपाक करताना इरिटेट व्हायचं बरं, घाम यायचा, गरम व्हायचं आणि त्याने हे इरिटेशन अजून जास्त वाढायचं. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी दिवसभराच्या छोट्या मोठ्या गोष्टी शूट केल्या, त्यापुढे तुम्ही नक्कीच एन्जॉय वगैरे करा.
गोविंद. हा, कसली? त्या कलशात थोडं पाणी होता बरं, भरून ठेवा कलशात. कलश कलश. हा, पण लई नका भरू, तांदळात येईल लगेच खाली सगळं. बघा या.
काय? अरे वा. मस्त केलं चपात्या.
हो ना. माणूस येडं म्हणून सांगतो. काय चाललंय ते? हम्म. मग रात्री रात्री हा सकाळचा स्वयंपाक झाल्यावर झाडतो आम्ही. हातरुण होती का काढले? उठले, पीठ मळलं, भाज्या भेंडीचं सगळं निसून पिसून बा.
तर स्वयंपाक करायचं काय वाटत नाही बरं. त्यानंतर पडलेली भांडी बघून डोक्याला त्रास होतो. त्यानंतर ते भांडे कुंडे कसं तरी माणूस घासतं घासतं आणि त्यानंतर हे घासलेली भांडी लावायचं ना ते अगदी जीवावर येतं. आणि त्या बाबतीत माझं तर आहे बरं का, मला असं भांडी वगैरे घासायला, मी भांडी कितीही घासल, पण त्यानंतर ही भांडी लावायचं म्हटलं ना की खूप असं डोक्याला त्रास झाल्यासारखं वाटतं आणि खूप असं कंटाळा आल्यासारखं होतं.
त्यामुळे मग मला भांडी लावायचं हे काम खूप माझ्यासाठी नाही का असं हे वाटतं की बाबा काय ते सारखंच भांडे घासा, सारखेच भांडे लावा आणि परत तेच भांडे घ्या, असं होऊन जातं. म्हणजे डबल डबल कामं वाढलं आणि ते जसं काय कामाचं चक्र फिरतच राहतं, अशी गंमत होते बरं का भांड्यांच्या बाबतीत. त्यानंतर हे संध्याकाळची वेळ आहे, इव्हिनिंगची क्लिप आहे. तर इव्हिनिंगला चहा वगैरे झालं होतं, त्यानंतर भांडे वगैरे झाले आणि संध्याकाळी आता काय करायचं होतं तर संध्याकाळी काहीच नव्हतं, कारण की सकाळ दुपारचं जेवण भरपूर शिल्लक होतं. भेंडी, भात, कढी आणि चपाती. आणि भात पण मी किती 3 वाजता केला होता, त्याच्यामुळे भात तर डबल संध्याकाळी करायचा नव्हता. मग करायची होती ती गवारीची शेंग करायची होती आणि भाकरी करायची होती. तर त्यातली गवारीची शेंग पहिली मी करायला घेतली आणि मुलांसाठी मस्त उत्तप्पा वगैरे करून दिला होता, कारण की मग त्यांना तसं आवडतं जास्त, अशा भाज्यांपेक्षा ते तसं खाल्लेलं बरं पडतं. आणि तसं पण उत्तप्प्यामध्ये पण असं गाजर वगैरे घालून दिलं ना, माझी मुलं आवडीने खातात, अजिबात ते बोर वगैरे होत नाहीत बरं, कारण भाज्या तर अजिबात काढून टाकत नाहीत. त्याच्यामुळे तो एक बेनिफिट आहे त्यांच्या बाबतीत, जे काही करून देईन ते गुपचूप खातात. आणि इथे बघा मी गवार फोडणीला घालत होते. आणि आता तुम्ही गवार कशी करता? मी तर हिरव्या मिरचीची करते, इकडं जास्त करून हिरव्या मिरचीची चांगली होते. तर लसूण, हिरवी मिरची आणि शेंगदाणे भाजून एवढं वाटायचं, ते पण असं थोडंसं क्रश टाईप नाही का, पूर्ण बारीक नाही करायचं. तर तसं मस्त वाटून घ्यायचं, मस्त तेल घालायचं, जिरे मोहरीची कडक फोडणी द्यायची, त्याच्यानंतर ते हळद घालून ते वाटण परतून घ्यायचं, मीठ घालायचं, मग अशा गवारीच्या शेंगा धुवून घालायच्या. तर एकदम मस्त अशी अशी चटपटीत तिखट भाजी होते आणि पाहिजे हवी तशी तुम्ही तिखट करू शकता, जास्त मिरच्या घालून. तर मस्त अशी गवारीची भाजी मी केलेली आहे आणि भाकरीची शूट काय घेतलेलं नाही बरं. तर मग आता बघा संध्याकाळचं हे आपलं रुटीन आहे आणि I hope so तुम्ही ब्लॉग एन्जॉय केला असेल. तर एन्जॉय केलं तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवरती फर्स्ट टाईम आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि एवढा वेळ देऊन बघताय त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. आणि जेवढे जेवढे कमेंट्स करतायत त्यासाठी सुद्धा खूप खूप धन्यवाद बरं का, कारण वेळात वेळ काढून माझ्यासाठी टाईम काढताय तुम्ही सर्वजण, त्यासाठी खरंच मनापासून आभार तुमचे सर्वांचे. आणि I hope so इथून पुढचे येणारे ब्लॉग पण तुम्ही नक्कीच एन्जॉय कराल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला अजिबात विसरायचं नाही. प्लस बेल आयकन हिट करायचं, जेणेकरून जेव्हा केव्हा व्हिडिओ पडतील तेव्हा नोटिफिकेशन पहिलं तुम्हालाच येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. तर असाच निरोप घेते आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तर भेटू आपण उद्याच्या नव्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या सर्वांनी.